हाय, हॅलो, नमस्कार. मी राणी तुपे तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे राणी तुपे. तर कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असणार आहे. तर आजचा माझा जो व्हिडिओ आहे ना, तो सिद्धार्थ गार्डनमधला आहे. तर आमची एक फॅमिली पिकनिक निघाली होती 26 जानेवारीला सिद्धार्थ गार्डनला. तर रविवार पण होता आणि सगळे लहान लेकरं एका ठिकाणी मस्त जमा पण होतील आणि ते एन्जॉय करतील, सगळ्या जणांची भेटसुद्धा होईल. त्यानिमित्ताने आम्ही ही फॅमिलीची पिकनिक काढलेली होती. तर सिध्दार्थ गार्डन मी लहानपणापासून बघत आलेले आहे, कारण की आमच्या संभाजीनगरमधलं खूप फेमस गार्डन आहे. आणि लहानपणी मला माझे पप्पा, मम्मी सगळेजण घेऊन यायचे. आता मी माझ्या बाळाला घेऊन आलेले होते. तर हे बघा, आमचा ग्रुप आहे एवढा मोठा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि व्हिडिओ जर आवडला तर छान छान कमेंट नक्की करा आणि लाईक करायला बिलकुलच विसरू नका हां. चला तर मग शेवटपर्यंत बनून राहा. आम्ही इथे आलो, सतरंजी वगैरे आथरली, मस्त त्याच्यावर बसलो आणि आता इथे आमची तयारी चालू आहे भेळ बनवण्याची. गार्डनमध्ये भेळ बनवून खाण्याची जी मजा आहे ना, कुठेच नाही आहे गाईज. खरंच तुम्ही पण एकदा कधी गार्डनमध्ये गेले ना, तर असं सगळं सामान घरून घेऊन जा आणि गार्डनमध्ये जाऊन भेळ बनवून एकदा खाऊन घ्या. याची मजा तर सुख तर कुठंच नाही. खूप एन्जॉय केला आम्ही, खूप एन्जॉय केला. आता इथे बघा, माझं बाळ जे आहे ना, ते माझ्या बहिणींच्या मुलांना आणि माझ्या एका भावाच्या मुलाला कसं खाऊ घालते. सगळं चाऊमिन वगैरे सगळं शेअरिंग करतो आहे. तर ही एक सवय मी त्याला तशी लावून ठेवलेली आहे की सगळ्यांना द्यायचं. बघा, इथं यांची मस्त मस्ती चालू आहे. आम्ही पण एन्जॉय करतो आहे आणि सगळे लहान बाळं पण एन्जॉय करतायत. हे तीन छोटे छोटे होते, बाकीचे जे थोडेसे यांच्यापेक्षा जे मोठे होते ते तिकडे घसरगुंडी वगैरे खेळायसाठी गेलेले होते. आणि हे कसे यांच्या पाठीमागं आम्हालाही पळावं लागेल जास्त, त्याच्यामुळे आम्ही यांना इथे खायला दिलं आणि हे मस्त खेळत बसले इथं तिघंजणंही. तर इथे मग मी 5 मिनटं माझ्या बाळाला सोडलं, मग त्याच्या पाठीमागं मी पळायला लागले.
तर पळता पळताच तो त्याला घेऊन आले मी. त्यानंतर मग आम्ही इथे 2-3 रील शूट केला. आता तुम्ही बघू शकता इथे एवढी गर्दी होती, जसं काय बाजार भरलेला आहे, इतकी गर्दी होती सिद्धार्थ गार्डनमध्ये. कारण संडे पण होता, त्या अजून 26 जानेवारी, त्यामुळे लोकांना सुट्ट्या असतात, त्यामुळे लोक बाहेर फिरायला निघतात, जसे आम्ही आलेलो. तर हे बघा आता इथे आहे ना दादा, ह्या कोण आई होत्या काय माहिती, त्यांच्याकडे गेला आणि डायरेक्ट जाऊन त्यांना ना पप्पी देऊ लागला. तर त्याला मी जोरात ओरडले तेव्हा तो इकडं आला. मला कधी कधी याचा हसायला येतो, हा रँडम लोकांना जाऊन डायरेक्टली भेटतो. तर ही माझ्या मामी आहेत, ह्यानंतर आलेल्या होत्या, त्याच्यामुळे त्यांचा पण एक शूट घेऊन टाकला इथे. आणि आता तयारी चालू आहे भेळ बनवण्याची. आता इथे ही मुलगी आली तर हिला आम्ही बोलवलं होतं, कारण ही इथे फिरत होती आणि तिच्या गालावर मी बघितला तिरंगा, इतका सुंदर तिनं स्टिक केलेलं होतं तिथे. तर तिचा मला व्हिडिओ घ्यायचा होता, तिला आम्ही पॉपकॉर्न वगैरे दिले आणि तिला जसं मी जवळ घेतलं तसं माझा दादा बघा ना इथं रडायला लागला. त्याला वाटलं आपली मम्मी कोणाच्या बाळाला घेते. <laughs> तर इथे चालू आहे आता कांदा, टमाटर, कोथिंबीर सगळं साफ करणं आणि कापणं, कारण की आता बनवायची आहे भेळ. भेळ बनतच होती की चहावाला आलेला होता, तर सगळ्यांनी चहा घेतली. मी चहा घेतली नाही, कारण की ती चहा गुळाची होती. दिसायला कलर खूप सुंदर दिसत होता म्हणून सगळ्यांनी घेतली आणि टेस्टलाही खूप छान होती. पण गुळाची चहा मला आवडत नाही म्हणून मी घेतली नाही. ते इथे मी बिस्किट्स वगैरे घेऊन आलेले होते, तर सगळेजण ते बिस्किट्स खात आहे. आणि सगळ्यांनी काही ना काही सामान आणलेलं होतं, जसं की त्या शारदाताई आहे तर तिने चिवडा, मुरमुरे वगैरे सगळं आणलेलं होतं. आणि माझ्या मामी ते आहेत त्यांनी कांदा, टमॅटो वगैरे आणले. म्हणजे सगळ्यांनी थोडं थोडं काही ना काही आणलेलं होतं. मी पण चाऊमिन, बिस्किट्स वगैरे सगळं घेऊन आलेले होते आणि कोणी सतरंजी आणलेली होती आणि सगळ्यांनी असं मस्त एन्जॉय केला. तर नेक्स्ट टाईम आमचा प्लॅन चालू आहे की आम्ही चौक्याला वगैरे जाऊन तिथे एन्जॉय करण्याचा. तर बघू, नक्कीच तिथलाही व्ह्यू मी तुमच्याबरोबर शेअर करेल, तिथलंही सगळं वातावरण काय आहे, कसं आहे, मी तर कधीच गेलेले नाही, मला माहिती पण नाही. तर मी नक्कीच तिकडं गेल्याच्यानंतर तिथलाही पूर्ण व्हिडिओ घेईल आणि तुमच्याबरोबर शेअर करेल. आता इथे ऑलमोस्ट भेळ पूर्ण तयार झालेली आहे. आता आमचे अर्धे मेंबर जे आहेत ना, तर जे थोडेसे मोठे मोठे मुलं जे होते, जे तिकडं जाऊन घसरगुंडी, सीसॉ वगैरे खेळत होते, झोका वगैरे खेळत होते, तिथं होते. तर ते बाकीचे येऊस तर आम्ही इथे भेळ तयार केलेली होती आणि आता ते येणार आणि भेळ खात खात मस्त आम्ही अंताक्षरी खेळणार आहे. तर पुढे चलून तुम्हाला गाणे ऐकायला मिळणार आहेत. एन्जॉय करा व्हिडिओ आमचा.
सारे जहां से अच्छा. अजून काय पुढं? हम दोस्ता हमारा, हमारा सारे जहां से अच्छा. चल.
काय आलं?
साथ में भीग जाने दे बरसात में. मग आलं.
ए, म्हणा ना सगळ्या.
तेरा कन्हैया, पनघट में मेरी पकड़ी है बैया, तंग मुझे करता है, संग मेरे लड़ता है. राम जी की कृपा से मैं बची, राम जी की कृपा से. मन शायद दिल में आया है, इसीलिए मम्मी ने मेरी तुम्हें चाय पे बुलाया है.
काय आलं?
इकडे, इकडे, इकडे. लड़की मेरे
सामने मेरा.
चाय, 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 आय, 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 आय.
हा, घ्या.
खाने का जरूरी है.
हा, चला, टाळ्या वाजवा. अरे, हसा ना काही, टाळ्या केल्या.
काय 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 काय?
गगन से दूर, तिथून सुरुवात नाहीये.
हा. म्हणाले मुझे हरी हरी चूड़िया बना बना ले मुझे. या या घे.
हाय भीगी भीगी यादों
में ठंडी ठंडी. ए आरुष, बस खाली. काय आलं?
गो गोविंदा. ए झटके मटके लटके मारे दुआ शोरज हम.
ए आरुष, खाली बैस.
जाऊ दे, गो गो. हम निकले हैं दम
ये कसम तेरी कसम तुझे छोड़ेंगे ना.
म ए म आलं ग बाई, घ्या आता. म येतो का तुम्हाला? जरा सगळं काहीतरी चांगलं करा, त्याची चांगलं म्हणून राहिले.
बोल रहा है
मन जोगी संग लागे.
आता आम्ही म्हणतोय ना, तिकडे घ्यायची काय गरज नाही.
सगळ्याला घेते ना मग. हा ना, आम्ही घेतो.
आम्ही म्हणतोय ना.
म्हटलं तुमचं चांगला येऊ दे.
तुमचा आम्ही व्हिडिओ छान घ्यायचा. त्या दोघी डान्स करायला लागले. आम्ही बस. कॅमेरा तिकडे.
काय आलं?
मार डाला.
आला.
मार डाला अल्लाह, हमें मार डाला, हमें मार डाला, हमें मार डाला.
ल ल पकड बाई, आता ल वर आलं.
आपल्याला जे जे लक्षात येईल ना, ते ते लक्षात राहू द्या.
ल आता ल.
अपनी देवर की बारात लेके
लो चली मैं.
बाजा नहीं बराती, खुशियों की सौगात लेके लो चली मैं, अपने देवर की बारात लेके लो चली मैं.
तो बस का?
कन्हैया.
हाँ, पनघट पे मेरी ले ककड़े.
तंग मुझे करता.
अरे रिॲक्शन द्या काहीतरी.
लड़ता.
हाय.
राम जी की
सोनता या सोय तू.
आता तुम्ही पण असं व्हा.
राम जी की कृपा से.
स.
ए बाळा, इकडून काढ तू, इकडून इकडून.
सामने बैठ के कोई ऐसी चोरी का पता कैसे लगाए कोई, बजी पायल छमा छम.
गेम खेळायला तो.
ताई, एक दे
म, म.
होळी भारी नखरे म्हणा. नाम तो बता टिरिरिरी. नाम तो बता, तेरा नाम तो बता, तेरा नाम तो बता. तो हो हमें थांबा.
आपण इकडून तिकडून काय?
इमली का बूटा,
बेली का बेल, इमली खट्टी मीठे बेल.
इस जंगल में हम दो शेर, चल कर जल्दी हो गई देर.
अंताक्षरी खेळून थकलो. मग त्यानंतर इथे बाळ पळत होतं, बाळाच्या मागे माझी मामी पळत होती. यांचं खेळणं इथं चालू होतं आणि अंधारही पडत होता, म्हणून सगळ्यांनी विचार केला चला आता निघूया. आता आम्ही इथे जात आहोत, गौतम बुद्धांची मूर्ती आहे तिथं आम्ही पाया पडण्यासाठी जात आहोत. त्यांचं दर्शन घेऊन मग आम्ही घरी निघणार आहोत. आता इथे रस्ता चांगला होता, प्लेन होता, म्हणून मी विश्वजितला इथे खाली सोडलेला आहे, कारण की मला त्याला थोडंसं थकवायचं होतं, कारण की तो रात्री व्यवस्थित झोपत नाही आणि त्याला थोडंसं पळवलं की मग तो थकणार आणि झोपणार व्यवस्थित. ह्या हेतून मी त्याला खाली सोडलं. म्हटलं एन्जॉयही होतं आणि थोडासा थकेल पण तो. तर रोज रोज येणं काही होत नाही सिद्धार्थ गार्डनला आपलं, त्याच्यासाठी मग त्याला सोडलेलं होतं मी खाली. आणि आता आम्ही इथे चाललो आहोत दर्शनाला. तर खरंचच लहान लेकरं किती आपल्याला ऑब्झर्व करतात, खरंचच लहान लेकरं आपल्याला बघूनच शिकतात. इथे त्यांनी काही जणांना बघितलं की इथे सगळेजण वंदन करतायत, तो गेला आणि तिथे 3 वेळेस त्यांनी वंदन केलं आणि घरी पण आम्ही त्याला वंदन करवतच असतो. तर लहान लेकरं खरंचच किती सगळ्या गोष्टी असं एकदम लक्ष देऊन बघतात. आता इथे हा बघतोय बरं का, आणि इथूनच वंदन करायला सुरुवात केली. हे बघा, मी त्याला सांगितलं नाही पुढं जा आणि पुढं जाऊन वंदन कर. तर आला तो चलत चलत आणि पुढे येऊन त्यांनी खूप छान असं दर्शन केलं, 3 वेळेस वंदन केलं आणि मग नंतर तो इथे एन्जॉय करायला लागला. तो सततच वंदन करायला लागला मग इथे. हे बघा, इथे तो हात जोडून बसलेला आहे. म्हणजे मी शॉक झालते, याला हात जोडता येत नव्हते, पण यांनी इथं सगळ्यांचे बघून कदाचित तो शिकला असेल. विश्वजीतची पण यूट्यूबची ID mention करत आहे फ्रेंड्स. विश्वजीतच्या पण यूट्यूबच्या IDला सगळेजण प्लीज सपोर्ट करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर विश्वजीतच्या IDला पण जाऊन सबस्क्राईब करा.
इथे दर्शन वगैरे करून आम्ही निघालो घरी. दादाला परत सोडलेलं आहे मी इथे, तर तो चलतोय मस्त. आणि इथे आता वॉटरफॉलचा एक छोटासा व्ह्यू घेतला आणि त्यानंतर आम्ही निघालो घरी. तर thank you so much for watching. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. Thanks, bye and take care.